नमस्कार, खबर बात न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याच्या आंदोलनाबद्दल आहे. सेवानिवृत्त होऊनही भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPF न मिळाल्यामुळे एका कर्मचाऱ्याने थेट नगर परिषद कार्यालयासमोर उपोषण केले.
सकाळी 10 पासून ते आत्ताच्या 5:30 पर्यंत अर्थात 7.5 तास त्यांना उपोषण करावं लागलं. त्याचं कारण म्हणजे स्वतःच्या हक्काच्या पैशासाठी. नगर परिषदेचे कर्मचारी आले आणि शेवटीला सांगितले की आम्ही काही ना काही पैसे देऊ, पण तत्पूर्वी 19 ऑगस्ट 2025ला एक मीटिंग होईल आणि त्याच्यामध्ये आम्ही ठरवू की रक्कम कशा प्रकारे द्यायची वगैरे. आपला हक्क मिळवण्यासाठी लढाई करावी लागते, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे करेवाड मामा.
पाहूया सविस्तर
का बसल्या उपोषणाला?
नेमकं पैसे अडकलेले आहेत, EPFचे पैसे, EPFचे.
कशाचे पैसे? EPF चे.
हां.
EPF म्हणजे तुम्ही नगरपालिकेच्या समोर उपोषणाला बसलात, त्याचं कारण काय?
हो, इथंच.
तुम्ही नगरपालिकेमध्ये कर्मचारी होतात का?
हां, इथंच होतो कर्मचारी.
किती वर्ष काम केलं तुम्ही?
25 वर्ष.
25 वर्ष काम केलं.
हो, रिटायर म्हणजे हे झालं नाही, आपलं परमिट झालं नाही, डिलिव्हरी वय झालं, रिटायर केले.
हा, बरं. हा
रिटायर केल्यावर म्हणजे रक्कम बघलो कटलेली, इतकी इतकी निघाली.
हा हा, बरं. इतकी इतकी म्हणजे किती कमी होती?
30
किती दिवसापासून कमी होती?
म्हणजे 2011 पासून कटली त्या 19 पर्यंत.
बरं, पुढे
पुढे रिटायर झालो
मग रिटायर झाल्याच्या नंतर तुम्हाला ही बाब कधी लक्षात आली?
तेव्हाच आली.
मग तुम्ही काय केलं त्यावेळेस?
त्यावेळेस अर्ज दिलो, असंच बसलो, पैसे एक एक दोन दोन लाख टाकू लागले 9 जणांमध्ये.
हा, बरं. 9 जणांमध्ये 9 जण होतात.
हा, ते 9 जण ते परमिट झाले.
बरं, पुढे मग
त्याने काही बसू शकणार, आता आपण बसल्या उपोषणाला.
उपोषणाला कधी बसल्या उपोषणाला?
आज सकाळी ते 13 वाजता, 10 वाजता.
किती वाजता? 10 वाजता बसल्या.
हो,
त्यांच्याकडून काय आली माहिती?
काय उठा म्हणाले, तेवढी रक्कम भरली होईना आम्हाला,
उठा कशासाठी म्हणाले? म्हणजे किती रक्कम आहे अंदाजे?
22 लाख रुपये.
22 लाख रुपये. 22 लाखासाठी तुम्ही उपोषणाला बसलात. बरं बरं बरं. आणि हे तुम्हाला पहिलं म्हणले होते का की आम्ही रक्कम देतो म्हणून?
देतो म्हणले, थोडं थोडं टाकीत होते, थोडं थोडं येत, पुन्हा बंद केले, ते टाकीच नाही गेले.
मग पुन्हा बंद कधी केलं? अच्छा,
ते थोडं मला येवा 10,000 20,000 15,000 25,000 येवा येणे टाकलेले. आता टाक नाही झाले तर नाही झाले.
बरं.
खूप वेळेस बोललो जाऊन साहेबाला, पाय धरलो जाऊन साहेबाचे, मी थोडं टाका म्हणलो, म्हणजे उगाच एक 6 महिने चलायसारखं टाकल्या तरी मी खात राहतो म्हणलो थोडं थोडं.
मग
काही काम होईना मला, धंदा होईना.
हा,
64 वर्षाच्या जवळ झाले, घरी भाकर देणार, बघून काय अर्थ आहे, मेलेलं बरं.
म्हणून तुम्ही उपोषणाला बसलात शेवटचा म्हणून.
हो, उपोषण शेवटचं.
आणि बघूया की पुढे नेमकं काय घडणार आहे. जर त्यांना पैसे मिळाले नाही तर त्यांनी आत्मदहनाचा सुद्धा इशारा दिलेला आहे.
धनाचीच नोटीस द्यायची.
अच्छा.